मधुराणी एका राजाचे दोन मोठे मुलगे आपल्या नशिबाची परीक्षा पाहण्यासाठी राजधानी सोडून दूर जगात मुसाफिरीला गेले वाटेत ते नाना प्रकारच्या फंदात सापडले विडवे वाकडे वागू लागले घरी येण्याचे भान त्यांना राहिले नाही त्यांचा तिसरा भाऊ घरी होता तो अगदी बुटूक पैंगण होता हा बुटूक वामन आपल्या दोघां भावांचा शोध करण्यासाठी बाहेर पडला हिंडता हिंणता त्याची व त्या, त्या दोघा भावांची गाठ पडली त्याला पाहून ते दोघे पोट धरून हसू लागले ते थट्टेने म्हणाले अरे वेड्या तू कशाला जगाच्या यात्रेला निघालास तुझं पाऊल मुंगीचं आमची दहा पावले व तुझी शंभर बरोबर तरी पण त्यांच्याबरोबर दोही निघाला तिघे प्रवास करू लागले ते हिंडता हिंडता एका मुंग्यांच्या वारुळाजवळ आले त्या दोघा भावां मोठ्या भावांना ते वारूळ पाहून जमीन जमीननुस्त करण्याची इच्छा झाली मुंग्यांची कशी त्रेधा व त्रिपटी तिरपटी उडेल आपली अंडी तोंडात घेऊन त्या कशा सैर धावत पळत करू लागतील याची गंमत त्या बंधूंना पाहण्याची इच्छा झाली होती परंतु तो धाकटा बुटका भाऊ म्हणाला नको रे पाडू किती कष्टाने व मेहनतीने ते उभारलेले आहे पाडणे सोपे पण उभारणे कठीण जाते आपला होईल खेळ परंतु मुंग्यांचे होईल मरण गरीब उद्योगी मुंग्या राहू दे त्यांना सुखाने त्यांना च्या वाटेत जाऊ त्यांनी काय तुमचे केले त्यांनी काय तुमचे केले त्या दोघा भावांचे त्याने मन वळवले ते तिघे पुढे चालू लागले वाटेत एक सुंदर सरोवर होतं त्या सरोवरात दोघे दो, दोन बदके खेळत होती आवाजाने आनंदाने आवाज काढत होती त्या दोघा भा भावांच्या मनात आले की त्या बदकांना पकडावे भाजून परतून खाऊन टाकावे परंतु बटुकवामन म्हणाला नका रे त्यांना पकडू कसे नावे सारखे डोलत आहेत त्यांना सुखाने नांदू द्या पाण्यात खेळू द्या दुपू द्या त्यांनी रे तुमचे काय केले त्या भावांनी ऐकले व ते तिघे पुढे गेले एका वाड्यावर मधाचे पोळे होते त्यात इतका मध साठला होता की मधाच्या दाराखाली गळू लागल्या होत्या ते दोघे भाऊ म्हणाले या आपत्या मधमाशा जाळून व पोळे काढून मध पिऊ तो धाकटा म्हणाला भाऊ नका रे नका हजारो फुलांजवळ जाऊन गोड गोड बोलून त्या थेंब मध जमवितात अशा उद्योगी मधमाशांना का जाळावे हे शोभत नाही राहू द्या त्यांना सुखाने जगू द्या जमवू द्या मत आनंदाने त्या दोघा भावांनी ते मानले मानले व ते, मान ते पुढे गेले जाता जाता ते एका किल्ल्याजवळ गेले त्या किल्ल्यात ते, ते आत शिरले थोडे तेथे ते घोड्यांचे तबेले होते परंतु त्या तबेल्यातील सारे घोडे आरसपाने दगडाचे होते तेथे ते आजूबाजूस कोणी माणूस दिसेना तेथील सर्व खोल्या व दिवाणखाने ते शोधू लागले शेवटी एका दरवाज्याजवळ ते गेले त्या दरवाज्याला तीन कुलपे होती त्या दाराला फटी होत्या त्या फटीतून आतील सार दिसत होते त्यात एक म्हातारा मनुष्य टेबलाजवळ बसलेला होता त्या भावांनी त्याला एक दोन हाका मारल्या परंतु म्हाताऱ्याने ऐकले नाही किंवा मुद्दाम लक्ष दिले नाही त्यांनी पुन्हा एकदा एक, एक मोठ्याने हाक मारली म्हातारा उठला व बाहेर आला तो काही ना एक बोलला नाही सारे मुक्याने चालले होते त्याने त्यांचे हात धरून एका टेबलाजवळ नेले त्या टेबलावर नाना खाद्यपेय होती त्या सर्वांना यच्छेच्छ समाचार त्या भुकलेल्या तिघांनी घेतला त्या म्हाताऱ्याने त्यांना एका शेज घरात नेले तेथे ते तिघे भाऊ रात्री गाड झोपे गेले सकाळ झाली त्या तिघांतील जे सर्वात वडील भाऊ होते त्यांच्याजवळ तो म्हातारा गेला म्हाताऱ्याने ज त्यांचा हात धरून एका टेबलाजवळ नेले त्याला टेबलाजवळ तीन फळ्या होत्या त्या तीनही तुकड्यांवर काही लिहिलेले होते त्या किल्ल्यांवरची घातलेली जादू कशाने दूर होईल हे त्या तीन लेखात लिहिलेले होते ते तेथे जी पहिली फळी होती तिच्यावर पुढील मजकूर होता रानातील दलदलीखाली राजाच्या मुलीची हजार मोती आहेत सूर्यास्तापर्यंत ती सारी शोधून काढली पाहिजेत एकही जरी कमी भरेल तरी शोधणारा संगमरवर दगड होऊन बसेल सर्वात मोठा भाऊ रानात गेला व मोत्यांचा शोध घेरू लागला दिवस मावळण्याची वेळ आली होती पाखरे घरट्यात जाऊन लागली परंतु हजार तर दूरच राहिले शंभर सुद्धा मोती त्याला मिळाले नाही सूर्य सर्व खाली गेला व तो भाऊही दगड होऊन पडला दुसऱ्या दिवशी मधला भाऊ त्या कामगिरीवर निघाला परंतु भावाची गत तीच जी त्याचीही झाली मोठ्या भावाने शंभर मोती जेमतेम गोळा केले होते त्यात आणखी शंभराची मोठ्या मिनतवारीने या भावाने भर घातली परंतु अट अपुरी झाली नाही अट पुरी झाली नाही दिवस मावला गाई गोठ्यात गेल्या पाखरे घराट्यात गेली बाहेर अंधार पडला व हा मधला भाऊही दगड होऊन पडला शेवटी त्या बुटक्याची पाळी आली त्या दलदलीजवळ येऊन तो शोधू लागला पाहू लागला तो आधीच लहान व अशक्त मोती शोधून काढणे मोठे दगदगीचे व कंटाळवाने काम होते शेवटी वैतागून तो बसला एका दगडावर व रडू लागला त्याने ज्या मुंग्यांचे वारू वाचवले होते त्या मुंग्यांच्या राजाला ही गोष्ट कळली पाच हजार कामगिरी मुंग्या घोळून घेऊन तो जातीनिशी तेथे मदनीस बदतीस धावून आला लवकरच मोत्यांची रास त्यांनी तेथे तयार केली परंतु तेथे दुसरी फळी होती तिच्यावर पुढील प्रमाणे लिहिले होते राजकन्येच्या शयन मंदिराची किल्ली सरोवरात आहे ती काढून आणली पाहिजे तो बटुकवाम मद सरोवराच्या काठी आला ते खोल सरोवर किती लांब व रुंद ती कशी सापडणार परंतु ती दोन कृतज्ञ बदके त्याच्याजवळ आली व म्हणाले तू आम्हाला वाचवलीस आम्ही तुला वाचू चिंता करू नकोस ती बदके गेली पाहण्यात बुड्या मारून त्यांनी किल्ली शोधून काढली ती त्यांनी त्या ते राजपुत्राजवळ आणून दिली परंतु अजून तिसरी फळी होती तिच्यावरही अट फारच कठीण होती तिच्या पुढ तिच्यावर पुढील मजकूर होता राजाच्या तीन मुली सारख्याच सुंदर दिसत होत्या त्यांच्यात कोणताच फरक दिसत नव्हता अगदी हुबेहूब एकमेकांसारखी जणू बिंब प्रतिबिंब त्या राजपुत्राला एक गोष्ट मात्र सांगण्यात आली होती ती गोष्ट म्हणजे सर्वात वडील मुलीने साखरेचा तुकडा खाल्ला आहे मधलीने गोड सरबत घेतले आहे व धाकडीने मध घेतले आहे ही होय आता मध घेणारी कोणती हे ओळखून काढवायचे कसे ती मधमाशांची राणी आली त्या मधमाशांना त्याने जाळू दिले नाही त्याची राणी त्यांच्यासाठी धावून आली ती मधमाशी त्या तिघी मुलींच्या तोंडाचा वास घेऊ लागली व शेवटी जिने मत घेतले होते तिच्या ओठावर ती बसली धाकट्या भावाने धाकटी मुलगी शोधून काढली तिन्ही अटी पूर्ण झाल्या जादू निघून गेले जे दगड होऊन पडले होते ते सारे पूर्वीप्रमाणे होऊन उभे राहिले त्या बुटुक बैंगनचा त्या सर्वात लहान असलेल्या मुलीशी विवाह झाला त्या दुसऱ्या दोन राजकन्या त्याच्या दुसऱ्या भावांना देण्यात आल्या त्या मुलीचा बाप मेल्यावर तो बटूक राजा झाला सारे सुखी झाले मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद